लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद शहर पोलीसांकडून प्रतिबंधित सुगंधी पान मसाला गुटख्याची गाडी पकडली. महिंद्रा बुलेरोसह तेवीस लाख सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. यवतमाळच्या पुसद पोलीस स्टेशन हद्दीतील प्रतिबंधित सुगंधी तंबाखू व गुटखा पान मसाला याची चोरटी वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती पुसद शहर पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून सदरची कारवाई करण्यात आली. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साडेबारा वाजण्याच्या सुमारास पुसद इंदिरानगर येथील हनुमान मंदिर परिसरात माहूर पुसद मार्गाने महिंद्रा बुलेरो पिकअप क्रमांक एम एन सव्वीस ऑब्लिक बीई साठ सदुसष्ट हे वाहन ताब्यात घेऊन तपासणी केली असता प्रतिबंधित सुगंधी गुटखा पान मसाला आढळून आला. याबाबत यवतमाळ अन्न व औषध प्रशासन अधिकारी अमित कुमार उपलब यांना माहिती देण्यात आली. सदरचा माल चेक केला असता यामध्ये एकूण पंधरा लाख सहासष्ट हजार तीनशे पंधरा रुपये किमतीचा प्रतिबंधित सुगंधी तंबाखू गुटखा पान मसाला व आठ लाख रुपये माल व महिंद्रा बुलेरो कंपनीचे वाहन असा एकूण तेवीस लाख सहासष्ट हजार तीनशे पंधरा रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे अठ्ठावीस, दोनशे त्र्याहत्तर, दोनशे बहात्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी व भारतीय दंड विधानसह कलम सव्वीस दोन आय, सव्वीस दोन ई, तीस दोन एकोणसाठ अन्न व सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहा प्रमाणे आरोपी शेख जावेद शेख हबीब, राहणार फुलसावंगी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच तपासात आरोपी शेख शोहेब शेख खुर्शीद, महमूद अली खान, गुलाम रसूल खान, फिरोज पुंजाणी असे आरोपी निष्पन्न झाले आहेत. त्यापैकी आरोपी शेख जावेद शेख हमीम वय वर्ष एकोणतीस, महमूद अली खान, गुलाम रसूल खान वय वर्ष त्रेचाळीस, राहणार रहमतनगर दारव्हा यांना अटक करण्यात आली. सदरचा गुन्ह्याचा तपास पुसद पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शरद लोहकरे हे करत आहेत. ही कारवाई यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर, शहर पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक दिनेश दमकोंडवार, पोलीस हवालदार प्रफुल्ल इंगोले, प्रफुल्ल हवालदार संजय जाधव, पोलीस नाईक मनोज कदम, पोलीस नायक अतुल दातीर, police constable Akash Babulkar, police constable Shuddhodan Bhagat इत्यादींनी केली आहे.
jay सर, आवाज लावला.
हां,
हां सर.
दिनांक चार दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री मग आम्हाला अशी माहिती मिळाली होती की आमच्या हद्दीतून प्रतिबंधक सु सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला याची दारव्हा, कारंजा या ठिकाणी अशी वाहतूक होत असते, अशी गोपनीय खबर आम्हाला मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पंकज अतुलकर सर यांना दिली व आम्ही त्याप्रमाणे ट्रॅप लावून सदरची गाडी थांबवली असता एक बोलेरो पिकअप वाहन आम्हाला इंदिरानगरच्या रोडवर मिळून आली. त्या ठिकाणी ड्रायव्हरला गाडी थांबवून आम्ही ड्रायव्हरला नाव विचारलं. त्याचं नाव होतं शेख जावेद शेख हबीब, वय एकोणतीस वर्ष, राहणार फुलसावंगी, जी तालुका महागाव. तर या ठिकाणी ती आम्ही त्याला विचारलं गाडीमध्ये काय आहे, तर गाडी चेक केली तर गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात पोते भरलेले होते. त्यामध्ये सुगंधित जो प्रतिबंधित गुटखा आहे त्यामध्ये तो मिळून आलेला आहे. त्यानुसार आम्ही तो पोलीस स्टेशनला आणून जप्त केला. त्यानंतर त्या संबंधात आम्ही <clears throat> food and drugs अधिकाऱ्यांची तक्रार घेतली, त्याप्रमाणे गुन्हा दाखल केला. पोलीस स्टेशनला एकूण चार आरोपी विरुद्ध, ज्याच्यात एक शेख शोएब शेख रशीद फुलसावंगी, महमूद अली खान गुलाम रसूल खान दारव्हा, फिरोज पुंजानी राहणार मस्जिदपूर कारंजा असे आरोपी हे निष्पन्न झालेले एकूण चार आरोपी. त्यापैकी आम्ही आता सध्या शेख जावेद हबीब आणि महमूद अली खान रसूल खान रहमतनगर दारव्हा या दोन आरोपींना अटक केलेली आहे. यांचा पी सी आरसुद्धा माननीय कोर्टातून प्राप्त करण्यात आलेला आहे. एकंदरीत माल हा पंधरा लाख सहासष्ट हजार तीनशे पंधरा रुपयाचा आहे. सोबतच आठ लाख रुपयाची पिकअप बोलेरो व्हॅन आहे. एकंदरीत हा तेवीस लाख सहासष्ट हजार तीनशे पंधरा रुपयाचा माल आम्ही ताब्यात घेतलेला आहे. बाकीचे अजून आरोपी याच्यामध्ये काही निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तसे त्या जसे जसे आरोपी निष्पन्न होतील त्याप्रमाणे समोरची कारवाई करण्यात येईल.
सर, यापूर्वी साडेसहा लाखाचा गुटखा पकडला होता आणि आता जवळपास पंधरा लाखाचा, तर या याची विल्हेवाट कशा प्रकारे लावल्या गेली किंवा लावणार लावण्यात येणार?
हां, आम्ही सदरचा गुटखा सध्या आमच्या पोलीस स्टेशनला जमा करून ठेवण्यात आलेला आहे. तसे माननीय कोर्टाचे आदेश प्राप्त करून याची विल्हेवाट आम्ही लवकरच लावणार आहोत.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.